तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवस झाले ब्लॉग काढाच नाही. आमचा मोबाईल खराब झाला होता, त्यामुळे ब्लॉग काढलाच नाही. आणि मोबाईल खराब झाल्यामुळं काढू बी वाटाना दुसऱ्या मोबाईलमध्ये. तर हे मोबाईल घेतला आता, आता आठ दिवस झालेत घेतलेला, दहा हजाराचा घेतलाय. म्हणलं मोबाईलच नव्हता तर त्यामुळे घेतलाय. तर बघा हे आमचं शेत आहे, हे बघा असं हिरवं आहे, ते तिकडं शिड आहे, ते तिकडं गायात बांधलेला. तर म्हणलं शेतात जावं आता, काहीतरी आणावं तांबाटे बिंबाटे भाजीला, भाजीलाच काही नाही. तर आता कंटिन्यू ब्लॉग पडणार आहे, कंटिन्यू बघत राहा. तर बघा तिकडं गव्हाची मशीन आहे, गहू काढायला चालू आहे. तर मग काय चाललं काय नाही, बरं आहे का सगळ्यांचं? तुम्ही तर काय आम्हाला विसरून गेले, विसरून गेल्यासारखंच झालं. आम्हीच नाही, तुम्ही तरी कशाला विसरता? आमच्याकडेच मोबाईल नव्हता, तुम्ही तरी काय करता, खरं आहे का नाही? ह्या बघा ही माझी पोरगी बघा आता किती मोठी झाली, बघा बडबड करते, तिला बी बोलू वाटतंय. काय बाई बोल, बाय बाय कर मावशांना आत्यांना, बाय बाय कर, बरं बाय कर, बाय बाय. तर म्हणलं भाजीला आणावं काहीतरी. तर आले बघा इकडे शेवग्याच्या शेंगा, बघा ऊस तोडाय, ऊस नेलाय तोडून, दीडशे टन गेलाय सगळ्या याच्यात, दीडशे टन. बघा आता परत दुसरा ऊस लावलाय इकडं. बघा असं आहे, खूप ऊन पडतंय अजून बी, सहा वाजले तरी बी ऊनच आहे. तर बघू शकता, तुम्हाला दाखवते मी पुढं गेल्यावर काय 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 नाही. तिकडं पेरू बी आहे इथं. तर सांचीचे पप्पा म्हणले पेरू घेऊन ये, त्यांना पेरू खावटले रानात लावले, ते बी सगळे बायका तोडून नेतात. राहिले तेवढे दोन तीन झाडं त्याचे, रोज येता जाता कुणी तोडून नेतंय. तर तुम्ही बघू शकता हे पहा, हे त्या ज्वारी होती, काल परवा ज्वारी काढली. तर तुम्हाला टमाटे दाखवते, टमाटे पार सडून चालले तरी बी काढा ना, माणसं लक्ष देत नाही तर आम्ही तरी काय करावं. तर बघा इकडे टमाटे आहेत, हे बघा किती काँग्रेस झाले, तुम्ही बघू शकताय. हे बघा टमाटे पार सडून चाललेत, तरी कुणी लक्ष दिसणार दे ना. हे बघा शेतात आल्यावर खूप भारी वाटते, किती मस्त वाटते. हे बघा पोरगी लगेच खाली उतरली. तर बाय, कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते अजून. बाय.